यारा हो यारा, यारा हो यारा, इश्क ने मारा, हो गया मैं तो तुझ में तमाम, दे रहे सब मुझे तेरा नाम, मैं बेनाम हो गया, मैं बेनाम हो गया.
आजचा दिवस खास दिवस. फिल्मी दुनियेत नावाजलेले, बांधकाम क्षेत्रात यशस्वी आणि संगीत विश्वात रसिकांच्या मनात घर केलेले बहुपरिचित नाव गणेश पाटील यांचा आज वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. सिनेमा निर्मितीपासून ते बांधकाम व्यवसायात एक विश्वासार्ह नाव आणि गायनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या गणेश पाटील यांना आपल्या प्रतिभेच्या जोरावर विविध क्षेत्रात यशस्वी झेप घेतली आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांकडून, परिवारांकडून आणि कलाविश्वातील सहकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. WH news परिवाराच्या वतीनेही गणेश पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपले जीवन सदैव प्रेरणादायी राहो आणि यशाच्या शिखरांकडे वाटचाल सुरूच राहो.
मैं बेनाम हो गया, हो गया, मैं बेनाम हो गया.